नमस्कार. आज तीस जून. आज रात्री महाराष्ट्रातील अठरा जिल्ह्यात पावसाचा जोर वाढणार. पाहूया सविस्तर माहिती. हवामान विभागाकडून प्राप्त होत असलेल्या माहितीनुसार आज रात्री कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर आणि कोकण किनारपट्टीवर रात्री ढगाळ वातावरणासह मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागानं कोकणातील रायगड आणि रत्नागिरीसह मुंबईसाठी जोरदार पावसाचा अलर्ट जारी केलाय. रात्री दहा वाजून तीस मिनिटे ते अकरा वाजण्याच्या सुमारास तीन पॉईंट आठ ते चार पॉईंट शून्य मीटर उंचीची भरती अपेक्षित आहे. वाऱ्याचा वेग दक्षिण पश्चिमेकडून चौदा ते बावीस किलोमीटर पर तास राहील आणि काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा घाटमाथ्यावर रात्री जोरदार पावसाची शक्यता आहे, ज्यासाठी हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केलाय. पुण्याच्या शिवाजीनगर परिसरात मागील चोवीस तासात दोन पॉईंट नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून रात्री मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सातारा आणि कोल्हापूर घाटमाथ्यावरही पावसाचा जोर कायम राहील, तर सांगलीत हलक्या ते मध्यम सरींची शक्यता वर्तवली आहे. मराठवाड्यात रात्री हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विशेषतः छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणीसह मराठवाड्यातील इतर जिल्ह्यात थर ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवला आहे. विदर्भात रात्री हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विशेषतः चंद्रपूर आणि वर्धा येथे विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागाने विदर्भाच्या उर्वरित जिल्ह्यांसाठी हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा जारी केलाय. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात रात्री ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता आहे. मागील चोवीस तासात नाशिकमध्ये बारा पॉईंट आठ मिलीमीटर, नंदुरबारमध्ये अठरा पॉईंट सात मिलीमीटर आणि धुळ्यात दहा पॉईंट पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. हवामानाच्या ताज्या अपडेट्ससाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या. धन्यवाद.